सलामी देंगे, सलामी दो.
एक दो. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमालय यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे लो.
एक दो. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
राज्य गीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ प्रतिज्ञा के लिए होशियार।
Disconnecting wireless device.
एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर।
मी अशी प्रतिज्ञा करते की, मी अशी प्रतिज्ञा करते की, मी या राष्ट्रध्वजाशी, मी या राष्ट्रध्वजाशी आणि तो ज्याचे प्रतीक आहे, आणि तो ज्याचे प्रतीक आहे, त्या सार्वभौम प्रजासत्ताकाशी, त्या सार्वभौमाशी मी एकनिष्ठ राहीन, मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद. जय हिंद.
एक साथ संविधान प्रास्ताविका शुरू करेंगे, शुरू कर।
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि करून स्वतः प्रकट करत आहोत. जय हिंद. विजय असो.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! आशा रक्षा जिंदाबाद! सबसे आगे हिंदुस्तान! आशा रक्षा जिंदाबाद! सबसे आगे हिंदुस्तान! आशा रक्षा जिंदाबाद! सबसे आगे हिंदुस्तान!
भारत देश महान है.
तिरंगा उसकी शान है.
भारत देश महान है.
तिरंगा उसकी शान है.
भारत देश महान है.
तिरंगा उसकी शान है. हर घर
संविधान.
हर घर संविधान! हर घर संविधान! हर घर संविधान!
परेड विश्राम.
आज आपण आपल्या भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाचा 75वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. या निमित्ताने महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे ध्वजारोहणाचा. त्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण केलं त्या आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका अर्थातच PD madam यांना मी प्रथमतः धन्यवाद देतो. तसेच आपल्या गावचे प्रतिष्ठित आणि या विभागातील एक समाजसेवी व्यक्तिमत्व, आपले आदरणीय प्रेरणास्थान दिलीप शेठ भोईर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच दर्शनताई भोईर, उपसरपंच, माजी उपसरपंच सुजाताताई माने, ग्रामपंचायतीचे सर्व माजी उपसरपंच, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य.